राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला. 28 जानेवारी रोजी बारामती विमानतळाजवळ झालेल्या या भीषण विमान अपघाताचा तपास आता राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडे म्हणजेच CIDकडे सोपवण्यात आला. या अपघाताबाबत काही राजकीय नेत्यांनी ही दुर्घटना नसून हा घातपाताचा प्रकार आहे आणि सोशल मीडियावर अनेक शंका कुशंका उपस्थित केल्या जात आहेत. हे आरोप होत असताना सदर दुर्घटनेचा तपास CIDकडे देण्यात आला आहे. पुणे ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 194 अंतर्गत अकस्मात मृत्यूची नोंद केली. हे प्रकरण आता CIDकडे वर्ग करण्यात आला आहे. अजित पवार यांनी मुंबईतून उड्डाण करण्यापूर्वी विमानाशी कोणी छेडछाड केली होती का, हा CIDच्या तपासातील सर्वात महत्त्वाचा आणि चॅलेंजिंग मुद्दा आहे. इंजिन किंवा कंट्रोल सिस्टीम किंवा विमानातील सुरक्षेशी संबंधित उपकरणांमध्ये जाणीवपूर्वक बिघाड केला गेला होता का, याची तांत्रिक तज्ज्ञांच्या मदतीने तपास केला जात आहे. विमानाचे मुख्य वैमानिक कॅप्टन सुमित कपूर यांना 15,000 तासांचा उड्डाणाचा अनुभव होता. इतक्या अनुभवी वैमानिकाकडून चूक होण्याची शक्यता कमी मानली जात आहे. तर दुसरीकडे कॅप्टन सुमित कपूर हे दारू पित होते असाही आरोप केला जात आहे. त्यामुळे मानवी चूक की यंत्रणेतील बिघाड हा CID समोर संभ्रमाचा विषय ठरत आहे. विमान लँडिंगच्या अगदी जवळ असताना नेमके काय घडले, एअर ट्रॅफिक कंट्रोल सोबत झालेला शेवटचा संवाद आणि विमानाचा रडारवरील मार्ग याची बारकाईने तपास केली जात आहे. विमानाचे मेंटेनन्स रेकॉर्ड, फिटनेस सर्टिफिकेट आणि उड्डाणपूर्वीची तपासणी नियमानुसार झाली होती का, याची सर्व कागदपत्रे CIDने पोलीस ग्रामीण पोलिसांकडून ताब्यात घेण्यास सुरुवात केली आहे. या अपघाताबाबत सोशल मीडिया आणि राजकीय वर्तुळातून जे घातपाताचे विविध आरोप केले जात आहेत, त्या पार्श्वभूमीवर कोणत्याही संशयास्पद हालचालीची किंवा विमानाजवळ वावरलेल्या व्यक्तींची चौकशी केली जात आहे. परंतु हा मुद्दा आता CID समोर चॅलेंजिंग ठरत असल्याचे राजकीय सूत्रांकडून बोलले जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.